बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत मी तुम्हाला विषय वेगळा, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, सतत जे काही घडतंय ग्रामीण भागामध्ये ते मी सतत वेगळ्या पद्धतीनं दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय आणि जे आहे तेच आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी सदुसष्ट लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा चॅनल. विषय कोणताही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. गावखेड्यातला, शहरातला, राजकीय कुठलाही विषय असू दे, आम्ही तुम्हाला थेट वेगळा विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, दररोज वेगळ्या विषयात आम्ही नजर टाकण्याचं काम करतोय. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण आहे तेरणा धरण. तेरच्या जवळ असलेलं आणि गोवर्धनवाडीच्या दोन्ही गावाच्या मध्ये असलेले हे धरण आहे तेरणा धरण. मोठं धरण आहे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आणि ते धरण आज ओव्हरफ्लो झालंय, म्हणजे धरण वाहू लागलेलं आहे. माझ्या पाठीमागं पाहता इथं, आणि मी तुम्हाला थेट दृश्य दाखवतो. हे हे धरण आता वाहतंय आणि नेमकं इथं पर्यटक आलेले आहेत. त्या पर्यटकाची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र आम्ही तुम्हाला एक आवाहन करतो की तुम्ही ज्यावेळेस हे धरण पाहण्यासाठी याल त्यावेळेस तुम्ही कुठल्याही प्रकारे इथं हुलडबाजी किंवा पाण्यात जाण्याचा प्रयत्न करणार करायचा नाही, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जीवाला धोका होणार नाही. लहान मुलं असतील तुमचे तर तुम्ही नक्कीच या धरणापासून दूर दुरूनच या धरणाचा आनंद घ्या, जेणेकरून पाण्यामध्ये जाऊन कुठल्याही प्रकारे जीवितहानी होणार नाही. याची तुम्ही सुरुवातीला आम्ही तुम्हाला आवाहन करतो, याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही धरण बघायला नक्की या, सुरक्षित नक्की राहा तुम्ही, जेणेकरून तुम्हाला धोका होणार नाही. आपण थेट आता पर्यटक आहेत खाली, धरणाच्या खाली जाऊया तिकडं आणि पर्यटकाची प्रतिक्रिया जाणून घेऊया. चला बघा, इथं तेरणा धरण जे आहे ना, हे बघा हेच धरण आहे, ओव्हरफ्लो झालंय. मी तुम्हाला वरून एक शॉट दाखवला त्याचा, वरून एक सीन दाखवला होता की नेमकं हे जे धरण आहे हे वरून कसं दिसतंय मी सुरुवातीला तुम्हाला दाखवलं. इथं पर्यटक पण आलेले आहेत, काय बघूया इथं काय शेतकरी आहेत काही परिसरातले. हे धरण जे आहे ना या परिसरातलं सर्वात मोठं धरण आहे आणि या धरणाचा शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा होणार आहे आणि ते वाहू लागले, शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. आपण नेमकं इथं आता बघूया काही परिस्थिती कशी आहे. लोक इथं आलेले आहेत बघायला. धरण वाहू लागले आता, पण नेमकं कसं आहे वातावरण मी तुम्हाला दाखवतोय. परत सांगतो, आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी सदुसष्ट लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. विषय कोणताही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. मी या तेरणा धरणावरच आहे आणि जिथं धरण वाहू लागलेलं आहे त्याच ठिकाणी हे बघा, इथं दाखवा पाणी, इकडं हे बघा हेच धरण आहे ना, हे धरण वाहू लागलेलं आहे. अतिशय पावसाळ्यामध्ये इथं आनंद घेण्यासाठी पर्यटक येतात. काय नाव आहे मामा तुमचं? इकडे या. नाव काय तुमचं? नाव?
मारुती राऊत.
हा, गाव कोणतं आहे तुमचं?
मारुती राऊत. तेर.
बरं, व्हायला लागले धरण आता,
हा, धावायला
काय वाटतं बरं धरण व्हायला?
काय नाही, गाव भर धरणे शंभर टक्के भरलं आहे म्हणून भरून वा वाहत आहे, त्यामुळं पाहण्यासाठी आलो होतो.
बरं, याच्या अगोदर कसा होता पावसाळा? गेल्या वर्षी कसा होता?
गेल्या वर्षी थोडा फार कमी होतं,
किती आता हे या वर्षी धरण सुरुवात म्हणजे लवकर व्हायला लागले का उशीर झाला व्हायला?
लवकर व्हायला लवकर व्हायला गेल्या वर्षी तुलनेत ह्या वर्षी लवकर व्हायला.
लवकर व्हायला लागले. बरं बरं, बघा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी हे जे धरण आहे ना लवकर व्हायला सुरुवात झालेली आहे. होय, काय नाव आहे तुमचं?
खंडो शिरगिरे.
काय सांगाल बरं आता बघायला आला धरण?
धरण बघायला आलो.
होय, काय वाटलं मग बघितलं आता?
एकदम मस्त वाटायले.
कुठलं गाव कोणतं तुमचं?
आता दोन तेर तेर शेतकऱ्याला फायदा होणार.
बरं, ह्याचा फायदा काय होणार शेतकऱ्याला?
अजून दोन वर्ष राहता काय बिनगोरी झाल्या शेतकऱ्याचं, ह्याचा फायदा खूप फायदा होणार.
हा. होय होय.
दोन वर्ष फायदा, दोन वर्ष फायदा शेतकऱ्याला.
हं? होय. मामा इकडे या. काय नाव आहे तुमचं? इकडे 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 या.
विठ्ठल विठ्ठल शिंदे. विठ्ठल शिंदे.
बरं, गाव कोणतं आहे?
तेर.
तेर.
तेर हा.
काय वाटतं बरं आता इथं धरण भरलंय आता?
हे धरण भरलं म्हणजे शेतकऱ्याला भरपूर फायदा होतो. आसपासच्या वाड्या खेड्याला पाणी मिळतं.
हा.
आता दोन वर्ष बघायचं काय कारण नाही, कारण या वर्षी लवकर भरले धरण, म्हणजे शेतमजुराला कामं लागते या धरणामुळं.
हम्म. हम्म.
शेतकऱ्याला पाणी मिळतं भरपूर.
हा.
ऊस आहेत, भुईमुग आहे, फलाना आहे, हे असं म्हणजे असं समजायला समाधान होतं. असं असं.
बघा इथं तेरणा धरण भरलंय, काय सांगाल बरं? धरण आता भरलेलं आहे, तुम्ही इथं बघायला आलात, काय नाव काय तुमचं?
इर्शाद मुलांनी.
बरं, काय वाटतं बरं आता तेरणा धरणाचा फायदा काय होऊ शकतोय?
एक शेतकऱ्यांचं समाधान, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी.
हम्म. हम्म.
अं, मागच्या वर्षी तळ भरलेलं नव्हतं, दोन हजार बावीस साली भरलेलं होतं.
हम्म.
आणि ऊस लागवड पण अं, निसर्गाची साथ नसल्यामुळं भरपूर कमी झालेली आहे इकडं. आणि आता तळ भरल्यामुळं नक्कीच ऊस लागवड क्षेत्र वाढणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी ही तळ भरणं म्हणजे एक आनंदाची बातमी.
बघा इथं पर्यटक आले होते, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली. शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे, कारण हे जे तेरणा धरण आहे हे लवकर व्हायला लागले, त्याच्यामुळं पाणी या भागामध्ये परिसरामध्ये खूप होणार आहे आणि त्याचा परिसरातील ऊस लागवड करणारे शेतकरी असतील, जे ओलिताखाली क्षेत्र आहे त्यांचं, ज्यांचं या कॅनॉलचा पाण्याने त्यांचा फायदा होणार अशा शेतकऱ्याचा, त्यांना नक्कीच ही आनंदाची बातमी आहे. मी तुम्हाला तेरणा धरण ज्या ठिकाणी व्हायला लागलेलं आहे त्याच ठिकाणी येऊन मी तुम्हाला विषय कसा वाटला नक्की कळवा आणि असे वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती असतील तर नक्की आम्हाला कळवा. आमचा खाली दिलेला नंबर थेट तुम्ही संपर्क करू शकता आणि आमचं जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तेरणा धरण, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.